डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.
आजचा हा दिवस आपण जो बघतो आहे.
रामराज्य युवा यात्रा निघालेली आहे. 8 राज्यातून 10,000 किलोमीटरचा प्रवास करीत प्रभू रामचंद्रजी ज्या वनगमन मार्गाने वनवासात गेले होते त्या मार्गात यात्रा चाललेली आहे. रामायण सर्किटचे अध्यक्ष यात आहे व माझा मुलगा प्रदोष चव्हाणके या यात्रेचं नेतृत्व करतो. यातून लोकांच्या मध्ये रामराज्य स्थापन करण्याची भावना जागृत करणे, मुलांमध्ये रामाचं चरित्र निर्माण करणे ही मुख्य उद्देश आहे. आणि प्रभू रामचंद्राच्या पादुका आमच्या बरोबर आहे, ज्याचं दर्शन सगळ्यांना घेण्याचा योग यावा म्हणून पालखीत या पादुका चाललेल्या आहे.
या मार्गामध्ये तुम्हाला कसा रिस्पॉन्स मिळतो?
एकूणच सगळीकडेच राम नामाचा महिमा आहे आणि रामराज्य येणार याचे हे चाहूल आहे, त्यामुळे खूप चांगला रिस्पॉन्स.
सर्व राम भक्तांना विनंती, दोन दोनच्या लाईनीने चला.
धर्मयोद्धा सुरेशजी चव्हाणके.
मान्य शंकर कडू, मान्य हिरालालजी तवरेज.
राजेंद्र क्लॉथ, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सुटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.